Good morning. तर आता ना सकाळचे 6 वाजलेले आहेत आणि हिवाळ्याचे दिवस आहेत. खूप छान वाटते, खूप फ्रेश वातावरण तयार झालेलं आहे बघा. अंगणामध्ये झाडू वगैरे मारला, पाणी वगैरे मारलं थोडंसं आणि बाळाचा टिफिन ते बनवला आणि त्याला बसपर्यंत सोडायला गेले, कारण आज होता बाळाचा दिवाळीनंतरचा शाळेचा पहिला दिवस. फायनली बस आली, बाळाला बाय बाय केलं आणि मी निघाले परत घरी. तर तेवढं बाळाला सोडायला गेल्याच्या नंतर तरी माझं थोडंसं वॉकिंग होतं, तर ते मला छान वाटतं बघा. आणि ऊसाचे ट्रक बघू शकता किती आहेत. आता सीझन चालू झालेला आहे, त्यामुळे भरपूर अशा ट्रकची लाईन लागलेली आहे बघा. घरी आल्याच्या नंतर पहिल्यांदा कुकर लावून घेतली आहे, कारण आता मला बनवायचं आहे वरण भात भाजी पोळी. बाळाला शेंगदाण्याची पोळी बनवून दिली टिफिनला आणि आता आमच्यासाठी स्वयंपाक बनवते. तर बाळासाठी पण कधी कधी पोळी भाजी बनवते, पण आमचा स्वयंपाक मी नंतर बनवत असते, कारण आमच्या घरचे जे आहेत ते म्हणजे 12:30 वाजता जेवायला येतात, त्यामुळे माझं निवांत स्वयंपाक बनवते. बाळासाठी 1-2 पोळ्या मी बनवून देते. तर मस्त कुकर लावून घेतलं आणि ते म्हटलं चला थोडंसं दिवा आणि अगरबत्ती लावून घेऊया, कारण घरामध्ये ना एकदम छान फ्रेश वाटते बघा. असं सकाळी सकाळी आपण अगरबत्ती दिवा लावल्याच्या नंतर मला तर खूप आवडते. सकाळी सकाळी एकदम फ्रेशनेस जाणवतं घरामध्ये. आणि आज ना असं ठरवलेलं आहे मी की मी भरपूर सारे कामं करणार आहे. जे डेलीचे कामं आहेत त्याच्या व्यतिरिक्त मला अजून एक्स्ट्राची जी कामं आहेत ना ती आज करायची आहेत. तर आता माहेरी गेले होते आणि भरपूर सारं माझं वजन वाढलेलं आहे, त्यासाठीच मला थोडंसं डाएट प्लॅनसुद्धा करायचं आहे. तर ते पण करणार आहे, बघूया आता होते की नाही. तर मी ते ना ज्वारी वगैरे धुवून टाकतीये, कारण ज्वारी धुतल्याशिवाय तर खाऊच वाटत नाही. त्यामुळे मी ज्वारी धुवून टाकली आणि बाकीची ज्वारी आहे इथेच अंगणामध्ये वाळू घातलेली आहे. आणि जी धुतलेली ज्वारी आहे ती मी वरती टाकली होती छतावरती, कारण कुत्रे मांजरे यायची भीती वाटते. तर मग वरती जाऊन बघते आता, थोडंसं हात वगैरे घेऊन येते त्याच्यावरून, कारण बराच वेळ झालं ज्वारी वरती वाळत घातली होती. तर मस्त वाळलेली आहे बघा आपली ज्वारी. आणि इकडे डाळसुद्धा मी इकडे वाळत घातलेली आहे मुगाची. तर याच्यात तसं काही किडा वगैरे लागला नाही, पण अशी उन्हात जर वाळवली ना आपण की मग ती आणखीन जास्त काळ टिकते. तर डाळसुद्धा तिथे वाळत घातली आणि वरती आल्याच्या नंतर म्हटलं थोडासा फेरफटका मारूया. तर छान असं वातावरण आहे बघा. ऊन तर खूप पडले भयानक एकदम. आणि वरतून बघितलं ना तर खाली असे डोळे फिरतात. बरीच वरती आलेली आहे मी आणि खाली माझी ज्वारी वाळत आहे बघा. तर मी तिसऱ्या चौथ्या मजल्यावर गेलेली आहे आणि पाणी बघू शकताय, बाजूला स्थळं आहे, तर खूप छान वाटते. बाजूला एकदम ग्रीनरी आणि मध्ये पाणी, तर एकदम भारी व्ह्यू तयार झालेला आहे. आणि मस्त वाटतं असं काम करत करत आपण थोडंसं एन्जॉय पण करायला, मला तर आवडतं. तर मग आता खाली येते, चालायची तर बिलकुल सवय राहिलेली नाही आहे. मी तर कधीच मॉर्निंग वॉक किंवा असं काही फक्त जेवण झाल्याच्या नंतर थोडंसं संध्याकाळी 10 मिनटंच फक्त फिरते, पण असं सकाळी सकाळी उठून मॉर्निंग वॉक करायचं हे ते तर मी कधीच करत नाही. पण आता मला करायचं आहे, कारण वेट माझं भरपूर वाढलेलं आहे. मग आता वरून डाळ खाली घेऊन आली आहे आणि तिला मस्त चाळून घेते, त्या अंगणामध्ये बसूनच चाळतीये. तर डाळीमध्ये तसं काही नाही आहे, पण असं वाटते की किडा वगैरे लागलेला असेल तर तो निघून जाईल, म्हणून मी तिला चाळून डब्यामध्ये भरून ठेवणार आहे. तर डाळ चाळून झाली. आता त्याच्यानंतर जे माझं महत्त्वाचं काम राहिलं होतं यावेळेचं, तर ते आहे बघा झाडांना पाणी मारणं. कारण आता 5:30 वाजत आलेले आहेत सायंकाळचे. तर इथे मिरच्यांची बरीचशी झाडं लावलेली आहेत, चवळीचं, आणखीन इकडे बरंचसं म्हणजे आळूची पानं वगैरे आहेत बघा इकडे. तर त्या सगळ्यांना मी पाणी देते आता. खरं तर हे काम आमचे आहो करतात, पण आता त्यांना बिलकुलच वेळ मिळत नाही हे कामं करायला, म्हणून ते मलाच करावे लागतात सध्या तरी. तर काय नाही, छान वाटतं बघा, कारण दिवसभर म्हणजे असं बसण्यापेक्षा थोडी थोडी अशी कामं करायला ना एकदम छान वाटतं. आणि हे जे तुरीचं झाड आहे ना, आता हे नकोय मला, आणि याला बऱ्याचशा शेंगासुद्धा आलेल्या आहेत. या तुरीच्या झाडामुळे ना इथे खूप सारी अडचण होतीये, खूप वाढलंय ते, एकदम जास्त मोठं झालेलं आहे. मग मी त्याला जेवढ्या आल्यात ना तेवढ्या शेंगा तोडून घेतीये आणि नंतर ते झाड मी तिथून काढून टाकणार आहे. ते खूप म्हणजे अडचण होत आहे त्या झाडाची. तर हे बघा शेंगा वाळूनसुद्धा गेल्यात. मी आता माहेरी गेले होते, तर 8-10 दिवस काय मी इकडे आलेच नाही. त्या 8-10 दिवसामध्ये शेंगा येऊन वाळून गेल्यात. आता ज्या काही हिरव्या शेंगा आहेत त्याच मी तर तोडून घेणार आहे. आणि इकडे पण एक छोटंसं झाड होतं बघा, त्याला पण बऱ्याचशा शेंगा लागल्यात, तर त्या पण तोडून घेतीये आणि आता हे झाडं उपटून टाकणार आहे. तर बऱ्यापैकी मला एक छोटंसं टोपलं भरून शेंगा मिळालेल्या आहेत इथे. बघूया आता याचं भाजी पण बनवता येते आणि शिजवून पण शेंगा खाता येतात. मला तर शिजलेल्या शेंगा खूप जास्त आवडतात. आमच्या गावी आम्ही आमच्या लहानपणी ना एक मोठं पातेलं भरून शेंगा शिजवायचो आणि मीठ टाकून एकदम भारी लागायच्या बघा. थोडंसं जेवण करायचं आणि शेंगा खाण्यासाठी पोट रिकामं ठेवायचं आणि असा छोट्या छोट्या गोष्टीत आनंद घ्यायला ना मला खूप जास्त आवडतं. तर एवढ्या सगळ्या शेंगा मिळालेल्या आहेत बघा. बघूया याचं काहीतरी करूया आता. तर घरच्यांना वाटतं की घरी राहून काहीच कामं नसतात, पण बरीचशी कामं असतात. स्वयंपाक झाला, आंघोळ धुणं झालं म्हणजे काही सगळी कामं संपत नाही आहेत. त्याच्या व्यतिरिक्तसुद्धा बायकांना भरपूर सारे कामं असतात. तर चला आता हे जे झाड आहे ना, तर इथं ठेवलं होतं मी, याला उपटून नव्हतं टाकलं. याला काळी मैना म्हणतात आणि ते खातात सुद्धा, पण मला काही जास्त आवडलं नाही. तर चला व्हिडिओला तेच एंड.